फेब्रुवारीत मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत माहिती, तर जरांगे पाटील 24 डिसेंबरच्या डेडलाईनवर ठाम, सरकारच्या भूमिकेकडे लक्ष. लोकसभेतून आज आणखी 49 खासदार निलंबित. सुप्रिया सुळे, अमोल कोल्हेंसह कुमार केतकरांचाही समावेश. आतापर्यंत विरोधी पक्षाच्या एकूण 141 खासदारांचं निलंबन. इंडिया आघाडीच्या बैठकीत जागा वाटपावर चर्चा. वर्षाअखेर तिढा सोडवण्याचा नेत्यांचा आग्रह, तर समन्वयक नेमण्यावर एकमत. मी पुतण्यावर विश्वास दाखवला, पण Uddhav Thackeray ंनी लहान भावावर दाखवला नाही. शर्मिला ठाकरेंचा Uddhav Thackeray ंवर निशाणा. किणी प्रकरणावरनं शर्मिला ठाकरेंचा पलटवार. बालवाडी ते दुसरीपर्यंत शाळा सकाळी 9 नंतरच सुरू व्हावी, राज्यपालांच्या सूचनेचा शिक्षण विभागाकडनं सकारात्मक विचार. विद्यार्थ्यांना पुरेशी झोप मिळण्याचा उद्देश. नव्या वर्षाच्या स्वागताला कोरोनाचं टेन्शन. नव्या व्हेरियंटमुळे केंद्राचा राज्य सरकारांना अलर्ट. ख्रिसमस आणि इयर एंडसाठी नव्या गाईडलाईन्स.